नमस्कार मित्रांनो, लेखक कवी Ashok Dalvi motivation speaker आणि tourism चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आम्ही आता मनोविश्वास फाउंडेशनचे जे सक्रिय सदस्य आहोत, तर आज आमचा ब्लड डोनेशन कॅम्प होतं आणि त्या माध्यमातून आमचे मित्र दीपक माईकर यांच्या मनदीप हॉटेलमध्ये जेवण्यासाठी आलो आहे. तर आत्ता आमच्यासमोर जी डिश आलेली आहे, तर ती डिश आहे, दीपक भाऊ, मला सांगा ही डिश कोणती आहे?
Chicken manchow soup.
हां, तर मित्रांनो, ही चिकन मंचाव सूप आहे.
Chicken manchow.
विवेक भाऊ, सांगा की नेमकं तुम्हाला ही टेस्ट कशी वाटली आता?
बेस्ट, नाद खुळा टेस्ट आहे.
नादखुळा टेस्ट आहे.
प्रश्न नाही.
सर, तुम्हाला कसं वाटलं?
अतिशय स्वादिष्ट.
खूप खूप छान, खूप छान आहे. तर मित्रांनो, चिकन मंचाव सूप हा चायनीजमधला एक आयटम आहे आणि तो आमच्या सगळ्या मित्रांना आवडलेला आहे. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दुसरा हे दाखवतो. तर इथं हा गोबी मंचुरियन आयटम आहे, पाहू शकताय तुम्ही. सर, तुम्हाला कसा वाटला हा आयटम?
नाही, अगदी चायनीजमधला एक उत्कृष्ट प्रकार आणि अगदी चायनीजच्या पद्धतीनंच झालेलं आहे. ते टेस्ट वगैरे अतिशय सुंदर वाटते, स्वादिष्ट आहे.
म्हणजे स्वादिष्ट आहे.
जबरदस्त आहे, एक नंबर. नाद खुळा टेस्ट.
विश्वास भाऊ, तुम्हाला कसं वाटलं? तर मित्रांनो, हा तिसरा आयटम आहे आमच्यासमोर आता चाखायला दिलेला आहे. तर हा आयटम आहे रक्ती मुंडी. तर विश्वास भाऊ, सांगा की
अगदी घरची चव आहे आणि स्वादिष्ट असा आयटम आहे. छान वाटलं खाऊन.
तुम्ही पाहू शकताय, हॉटेलला भेट देण्यासाठी युगांडातून सुधीर भाऊ आले आणि नांदणीतून एकनाथ पाटील सर आलेले आहेत. इकडे बेळगाव कर्नाटकमधून शरद पाटील साहेब आलेले आहेत आणि कुवाडमधून दयानंद पाट सलाम साहेब आलेले आहेत. तर सुधीर भाऊंना आम्ही स्पेशली विचारूया, कारण ते आफ्रिका खंडामध्ये असतात. आफ्रिकेमधले जेवण, भारतामधलं जेवण आणि त्यातल्या त्यात पर्यायानं चंदगडचं जेवण, तर त्यांनी आपल्याला चंदगडच्या जेवणाची स्पेशल स्पेशल मनदीपची चव सांगावी.
नंबर वन चव.
एकनाथ पाटील सर, एकनाथ पाटील सर, तुम्ही सांगा की महाराष्ट्रामध्ये नांदणीचे जे बेकरी प्रोडक्ट आहेत ते फेमस आहेत. तुम्ही आता व्हेज नॉनव्हेज, त्यामध्ये नॉनव्हेज करण्यासाठी मनदीप हॉटेलमध्ये आलात. तुम्हाला नांदणीमधल्या मांसाहारी जेवणाची आणि याच्यामध्ये काय फरक आता आहे?
तिकडं शक्यतो शाकाहारी जेवण मिळते, पण आपल्यासारखं रक्ती मुंडी असेल किंवा इतर मटणाचे जे पदार्थ आहेत ते इथं अतिशय उत्कृष्ट आणि या मनदीप हॉटेलमध्ये तरी अगदी चविष्ट असे बनवलेले आहे आणि त्यामुळं सगळी अगदी बोटं चाटून खात आहेत.
मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हा पांढरा रस्सा आहे, हा तांबडा रस्सा आहे.
वाट्यावर वाट्या इथं पत्र जातात.
दीपकजी जरा या इकडं. साहेब आलेले आहेत स्पेशल, त्यांनी मनदीप हॉटेलला भेट दिलेली आहे आणि त्यांनी आता बरेच आयटम यांची टेस्ट केलेले आहे.
टेस्ट केली,
साहेब बोला, तुम्हाला काय वाटतं?
त्यामध्ये मला सूप सूप जे दिलेले होते त्याच्यामध्ये काहीतरी वेगळं, म्हणजे रेग्युलरली मी हॉटेलला जातोय, भरपूर ठिकाणी फिरतोय, त्यामध्ये सूप मला फार आवडला. फर्स्ट थिंग. सेकंड थिंग, जो इन जो बनवलेला आहे रस्सा, त्यामध्ये मला रस्स्याचं फार टेस्टमध्ये फार आवडलं. नॉनव्हेजच्या ह्याच्यामध्ये रक्ती सोडले तर हे जे डिश दिले तिने टमॅटो डिश आणि हा कांदा टमॅटो, हे फार आवडलं. सांगायचं तात्पर्य, मनदीपला भेट द्या, नेक्स्ट तुम्हाला ही चव दुसरीकडे मिळणार नाही.
सहा आयटम मी मुद्दामून मागून घेतले. आता सहावा पनीर काजू मसाला मस्त अगदी बनवलेला आहे. मी आल्याबरोबर विचारणार होता की तुमचे मसाला plain rice plain rice plus हा हा पनीर हे दोन्ही राईस मी मागून घेतलेले आहे तिथं सगळे टेस्टिंगसाठी. मेन म्हणजे त्यांनी इथं सलाडसुद्धा देऊ केलेला आहे, म्हणजे काहीतरी वेगळी थीम इथं वापरलेली आहे. एवढी कांदा आणि लिंबू एवढंच असते, त्यांनी याच्यामध्ये गाजर टाकलेलं आहे, काकडी टाकलेली आहे आणि पनीरची टेस्ट एकदम खूपच टेस्ट. मी इतके दिवस कायम व्हेजच खातोय, पण आजची जी टेस्ट आहे ती मला अस्सल चंदगडी वाटली आणि इथं भेट देऊन टेस्ट टाकण्यास हरकत नाही असं मी खवय्यांना एक हे सांगतो.
ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದನು ಮೇನ್ಲಿ ಅಂದರೆ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಬರೋದು ವಿಸಿಟ್ ಕಾರಣ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಗ್ರೂಪ್ ಥ್ರೂ ನಾವು ವಿಸಿಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವು. ನಮ್ಮ ನಮೋ ಗ್ರೂಪ್ ಅಂತ ಒಂದು ಮೂನ್ ಫೌಂಡೇಶನ್ದಿಂದ ನಾವು ಒಂದು ಈ ಮನ್ದೀಪ್ ಹೋಟೆಲ್ಗೆ ವಿಸಿಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ಸ್ಪೆಷಲಿ ಅಂದರೆ ನಮಗೆ ಇಲ್ಲಿ ಬರಬೇಕಂದ್ರೆ ಒಂದು ನಮ್ಮ ದೀಪಕ್ ಅಂತ, ದೀಪಕ್ ಮೈನ್ಕರ್ ಅವ್ರ ಹೋಟೆಲಲ್ಲಿ ಊಟ ಸ್ಪೆಷಲಿ ಇನ್ಕ್ವೈರಿ ಮಾಡಿದಾಗ ಇಲ್ಲಿ ಊಟ ಚಲೋ ಇದೆ ಅಂತ ಹೇಳಿದಾಗ ನಾವು ಬಂದು ಟೇಸ್ಟ್ ಮಾಡಬೇಕಂತ ಬಂದಿದ್ದೆವು. ಆದರೆ ಇಲ್ಲಿ ಬಂದು ನೋಡಿದಾಗ ಸೂಪು ಅಲ್ಟಿಮೇಟ್ ಸೂಪು ಅಂದರೆ ಈ ಥರ ಸೂಪ್ ನಾನು ಕುಡ್ಕೊಂಡಿದ್ದು ಅಂದರೆ ಈ ಹೋಟೆಲಲ್ಲಿ ಫಸ್ಟ್ ಆಫ್ ಆಲ್. ನಾ ಯಾಕಂದರೆ ಬೇಜಾನ್ ಜನರಲ್ಲಿ ನಾನು ಅಡ್ಡಾಡ್ತಾ ಇದ್ದೆನು, ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಬೆಂಗಳೂರು ಇದು ಬೇಜಾನ್ ಜನ ಬೇಜಾನ್ ಪ್ಲೇಸಲ್ಲಿ ನಾನು ಅಡ್ಡಾಡಿದ್ರು. ಬಟ್ ಈ ಸೂಪ್ ಕುಡ್ದಿದ್ದು ಅದೊಂದು ಸ್ಪೆಷಾಲಿಟಿ ಬೇರೆ ಇದೆ. ಊಟ ಬಂದರೆ ಇವ್ರು ಪನ್ನೀರ್ ಟಿಕ್ಕಾ ಮಸಾಲ ತೊಗೊಂಡರು. ಇದೇ ಪನ್ನೀರ್ ಟಿಕ್ಕಾ ಮಸಾಲ ಬೆಳಗಾಮಲ್ಲಿ ಬೆಂಗಳೂರಲ್ಲಿ ನಾವು ತಿನ್ನೋಕ್ಕಾಗಲ್ಲ, ಯಾಕಂದರೆ ಇಲ್ಲಿ ಮಸಾಲ ಪ್ರಾಡಕ್ಟೇ ಬೇರೆ ಇದೆ. ಮಸಾಲದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಟೇಸ್ಟ್ ಚೇಂಜ್ ಆಗುತ್ತೆ. ಆ ಟೇಸ್ಟ್ದಿಂದ ಇಲ್ಲಿ ಆ, ಊಟದ ಆ, ಇದನ್ನ ಟೇಸ್ಟ್ ಇದೆಯಲ್ಲ, ಡಿಫ್ರೆಂಟ್ ಇದೆ. ಅದಕ್ಕೆ ನೀವು ಯಾರು ಬೆಲ್ಗಾಮ್ದಿಂದ, ಬೆಂಗಳೂರಿಂದ ಯಾರು ಈ ಕಡೆ ಅಂಬೋಲಿ ಥರ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿದ್ರೆ ಒಂದ್ಸಲ ಚಂದಗಡ್ ಸಿಟಿಯಲ್ಲಿ ಬಂದು ಒಳಗಡೆ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ. ದೀಪಕ್ ನೈನ್ಕರ್ ಅಂತ ಓನರ್ ಹೆಸರು, ಹೋಟೆಲ್ ಹೆಸರು ಬಂದು ಮನ್ದೀಪ್ ಅಂತ. ಬಾಜಾರ್ಪೇಟೆ ಕ್ರಾ ಕ್ರಾಸಲ್ಲಿನೇ ಇದೆ ಫಸ್ಟಲ್ಲಿ. ಯಾರಾದ್ರೂ ನಿಮ್ಗೆ ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ನಂಬರ್ ಇದ್ದರೆ ಅಲ್ಲಿ ಮೆನ್ಷನ್ ಮಾಡಿರ್ತಾನೋ, ಬಂದು ಒಂದ್ಸಲ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿ. ಅಲ್ಟಿಮೇಟ್ ಊಟ, ಮನಿ ಊಟ ಸಿಗತ್ತೆ, ಮನಿ ಥರ ಊಟ ನಿಮ್ಗೆ ಸಿಗತ್ತೆ. ಯಾವುದೂ ಸೈಡ್ ಎಫೆಕ್ಟು ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ಸ್ಟಮಕ್ ಪೇನು ಇದು ಅದು ಏನೂ ಆಗಲ್ಲ. ಈ ಥರ ನಾನು ಟೂ ಟೈಮ್ಸು ಇಲ್ಲಿ ವಿಸಿಟ್ ಮಾಡಿದ್ದನು, ನನಗೆ ಒಳ್ಳೆಯ ಎಕ್ಸ್ಪೀರಿಯನ್ಸ್ ಆಗಿದೆ. ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. Okay, thank you.